प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये सुशीला आणि सुरेखाची खूप फजिती झाली आज. ते सुरेखा आणि सुशीला दोघी खाजवायला लागतात. चित्रा म्हणते, काय चाललंय सासूबाई, डान्स क्लास जॉईन केला की काय तुम्ही? छबी म्हणते, अरे काहीतरी भलतंच दिसतंय. बापूसाहेब म्हणतात, अरे काय चाललंय तुमचं, शांत राहा. पिंकी म्हणते, बापूसाहेब यांना खाजखुजली लागली वाटतं. पण चित्रा मात्र या दोघींना चिडवण्यातच मग्न आहे. धाकल्या सासूबाई काय भारी स्टेप आहे ही. पिंकी म्हणते, अरे अरे खाजून खाजून रॅशेस येतील यांच्या अंगावर आता. बापूसाहेब म्हणतात, अरे काय चाललंय, कळेल का काही? पिंकी म्हणते, बापूसाहेब खाज खुजली लागली आहे त्यांना, आता त्याच्यावर काहीतरी जालिम उपाय करावा लागणार आहे. बापूसाहेब म्हणतात, काय उपाय आहे सांगा. सुशीलाबाई म्हणतात, आओ मला त्रास होतोय आता खूप. बापूसाहेब म्हणतात, ॲलर्जी बिलर्जी तर नाही ना झाली तुम्हाला? काय झालंय, काय धिंगाणा लावलाय? आता या सुशीलाबाई खूप खाजवत असतात आणि सुरेखाबाई म्हणतात, करा साहेब काहीतरी, लई त्रास होतोय. पिंकी म्हणते, अहो या दोघींना ना आता शेणानंच आंघोळ घालावं लागणार आहे, म्हणजे शेण चोळलं तर यांची खाज जाईल. आता या दोघी ऐकतात आणि सुशीलाबाई म्हणतात, काय शी शेण, नाही बाबा मी नाही लावणार अंगाला. पिंकी म्हणते, घ्या आता सांगितलं तुम्हाला उपाय, तुम्ही तर काही ऐके ना. आता बापूसाहेब म्हणतात, ऐका अहो ऐका लवकर, शेणानंच खाज जाईल तुमची. आता शेण कोण आणणार? दोघी जणी चित्राकडे बघायला लागतात, चित्रा आणेल. <laughs> खूप मजा दाखवली आहे प्रेक्षकांनो. चित्रा आता असं तोंडावरती फडकं ठेवून शेण आणतीये आणि या दोघींच्या समोर ठेवतीये. दोघी जणी बाहेर अंगणात बसल्याय, वासानेच मळमळतंय त्यांना. पिंकी या दोघींची फजिती बघत असते. सुशीलाबाई तर वॅक वॅक करत असतात आणि ते शेण हाताला चोळत असतात. आता छबी निरी सगळेच हसताय या दोघींना. काही गरज आहे का रिकामे उपद्व्याप करायची? पण पिंकी पण काही कमी नाही आहे. <laughs> पिंकीने बरोबर धडा शिकवला या दोघींना. आता या दोघी जणी अशा शेण लावतायत तर चित्रा मोठ्याने हसायला लागते या दोघींच्या, म्हणजे बिचाऱ्यांच्या फजितीला बघून. सुशीलाबाई चिडतात, म्हणतात, चित्रे हसू नको, चल मदत करू लाग मला. आता चित्रा एकीकडे या सुरेखाला शेण लावतीये, दुसरीकडे सुशीलाबाईंना लावतीये. पिंकी म्हणत असते, तिकडे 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 लावा, शेण लावा. आता ही मुद्दाम मजा घेतीये. सुरेखा खुणवत असते चित्राला, लाव लाव सुशीलेलाच शेण लाव. आणि आता या दोघींची अशी फजिती झाली आहे. पिंकी हसत असते आणि आता छबी पण हसायला लागते. आता पिंकीने झालेला सगळा प्रकार छबीला सांगितलाय की कशा पद्धतीने या दोघींनी डाव रचला होता, तिने मोबाईल ठेवला होता आणि सगळं रेकॉर्डिंग ऐकलं होतं. आता छबी म्हणते, मला दाखव ना ते रेकॉर्डिंग. तेव्हा पिंकी म्हणते, सॉरी छबीताई, मी ते डिलीट केलं. छबी म्हणते, मला ना राग यायला लागलाय आता आईचा. पिंकी म्हणते, हे सगळं मला आधीच रेकॉर्डिंग ऐकल्यावरती कळलं होतं छबीताई, मी तेव्हाच अंगाला तेल लावून घेतलं होतं झाडपाल्याचं आणि त्यामुळे मला खाज आली नाही. छबी म्हणते, तुला त्रास द्यायचा म्हणून आई त्या सुरेखा मावशीची का हातवळणी करतीये? पिंकी म्हणते, हे बघा आई, सासूबाईंचा काही दोष नाहीये. छबी म्हणते, पिंकी तू जे केलं ना ते योग्यच केलं. पिंकी म्हणते, माझ्या सासूबाई चिडक्या आहे, हट्टी आहेत, पण त्या दुष्ट नाही, क्रूर नाही. <laughs> पिंकी मोठा जोक नाही मारत आहे का? असो, पण आता पिंकी म्हणते, सुरेखा मावशी ना खूप चालाक आहे, त्यांनी घोळात घेतलंय सासूबाईंना, त्या सुरेखा मावशीला बाहेर काढायला पाहिजे या घरातून. छबी म्हणते, माणूस चुकीचा असला ना की तो तसाच असतो.
या सुरेखा मावशीने तिच्या भूतकाळात काय काय केलंय ना कोणाच ठाऊक. पिंकी म्हणते मी पण तोच विचार करते छबिताई, यांच्या भूतकाळातलं काहीतरी काळं कृत्य माझ्या हाती लागलं ना तर मग सुरेखा मावशीला मी आउट करेल या घरातून. आता इकडे सुरेखाने सुशीलाला फोन केलाय, त्या पोरीने भंडावून सोडलंय आपल्याला तायडे, आपल्याला शेणानं आंघोळ घालते म्हणजे काय. सुशीलाबाई म्हणतात मला माहिती आहे मी तिला अशी सोडणार नाहीये. सुरेखा म्हणते तायडे आपल्यात युती झाली याचा संशय पिंकीला आला नाही पाहिजे. सुशीलाबाई म्हणतात उगी हुशारी दाखवू नको, मला सगळं माहिती येते, तुझ्यापेक्षा जास्ती हुशार आहे मी. सुरेखा म्हणते आपला प्लॅन ठरलाय ना तसाच झाला पाहिजे, कोणाला संशय नाही आला पाहिजे, पिंकी युवराजला तर अजिबात नाही. मी सांगितलंय तसंच केलंय ना व तू सगळं. सुशीलाबाई म्हणतात हा केलंय, युवराजचा फोन आला होता मला, औषध शोधायला त्याला जरा वेळ लागतोय, तो येईलच आता घरी. तो घरी आला का त्याला असं चित्र दाखवू आपण की घाटवाडीच्या पोरीनं ते तिच्यासाठी आणलेली साडी तुला देऊ केली, त्याच्यासमोर मुद्दाम तमाशा करायचा. आता सुरेखा म्हणते वा तायडे वा, आता शोभतेस माझी तायडी तू. सुशीलाबाई म्हणतात तुझी तायडी, अगं तुझे प्लॅन सगळे फुसके असतात, माझे प्लॅन बघ कसे असतात, तू फक्त आता बघ मी काय करते ते आणि मी सांगितलं तसंच कर समज. <laughs> या दोघी काही सुधरायला तयार नाही आहेत. आता सुशीलाबाई मनाशीच बोलतात त्या घाटवाडीच्या पोरीनं शेणानं आंघोळ घातली काय मला, नाही तिचं आयुष्य शेणानं बरबटून टाकलं ना तर नाव सांगणार नाही सुशीला गजराज धोंडे पाटील. आता लगेच जेवणाच्या टेबलजवळ येतात आणि म्हणतात काय मला काही जेवायला वगैरे देणार आहे का नाही, का उपाशी उपाशी मारणार आहे, काही खायला पण नाही दिलंय सकाळपासनं. आता पिंकी म्हणते हो सासूबाई हे काय उपमा केलाय मी, दही देऊ का तुम्हाला उपम्यावर? सुशीलाबाई म्हणतात हा आण आण, मुद्दाम दही टाक त्याच्यावर, म्हणजे मला सर्दी झालेली आहे मग डोकंही दुखतंय आणि मग मम्मी मरूनच जाईल दही खाल्ल्यावर. आता पिंकी उपमा द्यायला लागते सुशीलाबाईंना, मग सुरेखा येते आणि पिंकीच्या हातातला उपमा हिसकवते आणि म्हणते मला भूक लागलेली आहे मी खाणार आहे. आता सुशीलाबाई म्हणतात ए घाटवाडीच्या पोरी तू माझ्यासाठी आणली होती ना ही प्लेट? आता पिंकी म्हणते हो तुमच्यासाठीच आणली होती मी. आता लगेच सुशीलाबाई तिच्या समोरून प्लेट हिसकावून घेतात. आता पिंकी काही बोलणार, छबी तिला थांबवते आणि हळूच म्हणते या दोघी खरंच मांजरीसारख्या भांडतायत, खरोखर आहे का हे? पिंकी म्हणते छबीताई अहो या दोघींना पाहून ना लहानपणीची गोष्ट आठवली आहे मला, दोन मांजरींमध्ये एका माकडाचा लाभ, माकडा माकडा हुप लावते या दोघींना तूप. आणि आता पिंकी काय करते या दोघींच्या समोरची डिश स्वतःच खेक्स म्हणजे ओढून घेते आणि म्हणते तुम्ही दोघी जणी थांबा जरा, ओ माझ्या स्वीट स्वीट सासूबाई मी पण सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये, मी ना आधी हा उपमा संपवते आणि मग तुमच्या दोघींना एकत्र ट्रेमध्ये घेऊन येते. पिंकी तो उपमा त्यांच्या समोरच खात बसते. आता या दोघी जणी पुन्हा एकमेकींमध्ये भांडायला लागतात, नाटकं करायला लागतात. सुशीलाबाई म्हणतात कुठं फेडशील ग हे पापा सुरेखा, ज्या दिवशी तू या घरात माझ्या घरात पाऊल टाकलं ना माझा संसार मोडला, तुझ्या पायी सगळं येतोय होतंय हे सगळं, मला माझ्याच घरात उपाशी राहावं लागतंय तुझ्या पायी, माझ्या अंगाला खाज सुटायला लागली आहे, तू माझ्या अंगावर साडी टाकली म्हणून तुझ्या पायी मला शेणानं आंघोळ करावं लागली. छबी नुसती गंमत बघती या दोघींची. सुरेखा म्हणते हो का, अगं तुझ्याच पोरानं त्याच्या बायकोसाठी साडी आणली ना, तू मुद्दाम खाज खुजलीची पावडर टाकली त्याच्यावर आणि माझ्या अंगावर टाकली, तुमच्या सासू सुनाचाच प्लॅन होता, दोघींचाच प्लॅन होता मला खाजू द्यायचा. सुशीला म्हणते चोर ते चोर अनवर शिरजोर काय, तूच माझ्या अंगावर साडी टाकली आणि मा- माझ्यावर आळ घेतेस काय? आता सुरेखा म्हणते तूच टाकली माझ्या अंगावर साडी. दोघींचे फक्त भांडणं आणि वाद ऐका आता प्रेक्षकांनो. सुशीलाबाई म्हणतात हा हा तू मुद्दाम मुद्दाम साहेबांना सांगितलं मला घटस्फोट द्यायला आणि मुद्दाम मला या घराच्या बाहेर काढून मला त्रास द्यायचा प्रयत्न करत होती का ग? मी तुझ्या त्रासाला कंटाळून जाईल इथून निघून असं वाटलं का तुला? आता सुरेखा म्हणते मी कशाला करू, अगं तुला सांगते आत्ता घटस्फोट द्यायला होते साहेबांना. पिंकी मनात विचार करते हा प्लॅन आहे तर यांचा, मला त्रास द्यायचा म्हणजे मी इथून पळून जाईल. तेवढ्यात बापूसाहेब येतात आणि म्हणतात काय धिंगाणा लावलाय तुम्ही दोघींनी. सुरेखा म्हणते साहेब बरं झालं तुम्ही आलात, हिला आधी घराच्या बाहेर काढा. सुशीलाबाई म्हणते मला घराच्या बाहेर काढते का, वा ग वा लई आली शानी मोठी. पिंकी म्हणते मी माफी मागते तुमची, नका भांडू दोघी जणी. आता सुरेखा म्हणते आली मोठी, तू तुझ्या सासूला मिळालेली आहे. सुशीलाबाई म्हणतात मी आणि घाटवाडीची पोरगी आमची युती नाहीच आहे, हे प्रकरण तूच मुद्दाम केलंय साडीचं. एवढ्यात युवराज तिथे येतो. सुरेखा म्हणत असते मी टाकली आहे खाज खुजलीची पावडर, काय पुरावा आहे तुझ्याकडे? युवराज म्हणतो काय चाललंय, काय तमाशा लावलाय? लगेच सुरेखा पलटते आणि म्हणते तू तुझ्या बायकोसाठी साडी आणली होती ना, बघ तुझ्या आईनं आणि तुझ्या बायकोनं मिळून त्याच्यात पावडर टाकली खाज खुजलीची आणि माझ्या अंगावर टाकली ती साडी. ही तुझी बायको मला साडी गिफ्ट करत होती. आता युवराज चिडतो आणि म्हणतो कारभारीन काय केलं तुम्ही हे, मी काय सांगितलं होतं तुम्हाला, मी तुमच्यासाठी साडी आणली म्हणून. आता पिंकी म्हणत असते धनी धनी तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला सगळं सांगते. सुरेखा म्हणते बघा बघा कसे करतायत आता हे, हे बघा सरकार आता माझी सहनशीलता संपली बरं का, तुमच्यासाठी मी या सगळ्यांना घरात ठेवलं, तुमचा घटस्फोट बी मी थांबवला. नाही नाही आता मला काही सहन होत नाहीये, तुम्ही या सुशीला देवीचा बंदोबस्त करा बरं सरकार, आधी करा या बाईचा बंदोबस्त, ते काय मला माहिती नाही. पिंकी नुसती गंमत बघते या दोघींची. सुशीलाबाई म्हणतात हा हा आली मोठी मला घटस्फोट देणारी, दा बघतेच ना मी कोण मला या घराच्या बाहेर काढतं ते. आता ही सुरेखा म्हणते नाही नाही आता मला सहन होत नाहीये सरकार, आधी बंदोबस्त करा या बाईचा. सुशीलाबाई म्हणतात ए तुझी अवकात काय आहे? सुरेखा म्हणते माझी अवकात काढते का ग सरकार, तुम्हाला कोण जास्ती जवळचं आहे ही कमी, आत्ताच सांगा तुम्ही कोण जवळचं आहे, आत्ताच काय तो काय नि-, न्यायनिवाडा करायचा तो करून टाका. शेवटी बापूसाहेबांचं डोकं भणभणायला लागतं, ते म्हणतात गप्प बसा, माझ्या डोक्याचं भजं झालंय आता. सुरेखा म्हणते ते काही नाही, आत्ताच्या आत्ता तुम्ही न्यायनिवाडा करा. आता सुरेखा आणि सुशीला निघून जातात तिथून. बापूसाहेब म्हणतात पाहिलं का जावई बापू, इथे येणार नव्हतो आम्ही त्यासाठीच, कशाची शांतता आणि कशाचं काय आलं इथे, तर वादळापूर्वीचं वादळ आहे, पुन्हा एक नाही दोन दोन वादळं घोंगावत आहे आमच्या घरामध्ये, कुठून या घरात आलो आणि कुठून नाही असं झालंय आम्हाला. आता पिंकी आणि युवराज दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. युवराज खूप चिडतो पिंकीवर आणि बेडरूममध्ये निघून जातो. पिंकी पण त्याच्या मागे मागे जाते. युवराज चिडून झोपी जातो आणि तो पिंकीशी बोलत नसतो. पिंकी म्हणत असते ऐका ना धनी माझं, अहो मी काय बोलते ते तर ऐकून घ्या, माझी बाजू तर ऐकून घ्या.
पिंकी बोलते पण युवराज म्हणतो आम्हाला बोलायचं नाही आहे तुमच्याशी, काही ऐकायचं बी नाही आम्हाला तुमचं. पिंकी म्हणते बरं मी काय बोलते तेवढं फक्त ऐकून घ्या, माझे शब्द फक्त तुमच्या कानावर पडू द्या. मग पिंकीने जे काही झालं ते सगळं डिटेल युवराजला सांगितलंय आणि शेवटी सांगते की या दोघी जणी आपल्या विरोधात कट करण्यासाठी एकमेकींशी खोटं खोटं भांडतायत धनी. आणि यांच्या भांडणावर आणि वादावर इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघणार आहोत की ही पिंकी म्हणते या सुरेखा मावशीचं भूतकाळ शोधायला हवं, काहीतरी त्यांची दुखरी नस असेल, ती दुखरी नस आपण पकडू धनी आणि त्यांना घराच्या बाहेर काढू. युवराज पण या गोष्टीवर विचार करतोय. आता सुरेखा म्हणते सुशीलाला की आता आपल्या नाटकाचा दुसरा अंक सुरू होणार आहे बरं का तायडे, आता माझ्या धनुष्यातून निघालेला बाण हा निघतो आणि बरोबर जागी लागतो असं काहीतरी त्या बोलताय. मग या सुशीलाबाई म्हणतात आता तुझा बाण त्या घाटवाडीच्या पोरीच्या काळजात घुसलाच पाहिजे, तिच्या काळजाचा ठाव त्याने घेतलाच पाहिजे. अरे देवा, यांचे प्लॅनिंग आणि प्लॉटिंग कधी संपणार? तर असा होता आजचा रिव्ह्यू. प्लीज आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.